नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण करणार आहोत कैरीचं पन्हं. त्यासाठी मी इथे कैऱ्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता मी याचा पल्प काढून घेते. आता या आपल्या 2 कैऱ्या शिजवून या अशा मी पल्प काढून घेतलेला आहे. आता हे आपण त्याच्यामध्ये गूळ घालूया. आता जेवढा पल्प घेतलाय तेवढा गूळ घ्यायचा, तेवढा गूळ घ्यायचा आपण. नंतर त्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, हा पल्प आपला खूप छान शिजला होता, त्यामुळे पल्प गाळून घ्यायची गरज नाही. त्याच्यामध्ये मी जेवढा पल्प होता तेवढा गूळ घातला आणि ह्याला चांगलं 5 मिनिटं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला 2 ग्लास पन्हं करायचं आहे, त्यासाठी मी हे 2 डाव पल्प घेते. असा पल्प घ्यायचा, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं. असं चांगलं ढवळून घेते. हे बघा, हे आता आपलं चांगलं ढवळून झालंय. आता हे आपलं पन्हं रेडी आहे. आता हे मी 2 ग्लासात ओतते. बघा किती छान कलर आलाय. हा आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.